नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
गुढीपाडवा निमित्त निपाणी बाजारपेठेत मोठी उलाढाल झाली आहे. गुढीपाडवा निमित्त निपाणीतील सोने चांदी दागिन्यांच्या दुकानामध्ये नागरिकांनी दागिने खरेदीसाठी सराफी दुकानामध्ये भरपूर गर्दी केली होती व भरपूर लोकांनी दागिन्यांची खरेदी केली आहे. त्याचबरोबर TV, fridge, पंखे, कूलर, मोबाईलच्या दुकानामध्ये सुद्धा भरपूर गर्दी दिसून येत होते व भरपूर नागरिकांनी या सर्व खरेदीसाठी गर्दीमध्ये झुंबड उडाले होते. त्याचप्रमाणे भांडी दुकानामध्ये सुद्धा भांडी खरेदीसाठी मोठी गर्दी झाली होती. या नववर्षाच्या गुढीपाडवामुळे बाजारपेठमध्ये भरपूर वस्तू खरेदी केलेत. काही ठिकाणी दुचाकी, चारचाकी खरेदीसुद्धा झालेली आहेत. ते सुद्धा सर्व ठिकाणी पाहायला मिळाला. या गुढीपाडव्यामुळे बाजारपेठेत मोठी उलाढाल झाली आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात प्रथम आपल्याला बातमी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
गर्दी आहे असल्या टायमाला बघायला.
हॅलो, हा सर. अहो सायकल नाही सर, आम्हाला हे 6 दिवस झाले टीव्ही. परत.
माझ्याकडे 68,500 रुपये ओरिजिनल पीस. तुम्ही तिथे जाऊन.